नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी ते कढईमध्ये एक वाटी शाबू घेतला आहे. हा शाबू आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर शाबू रंग न बदलता आपल्याला शाबू फुलला पाहिजे. असा थोडासा भाजताना काय होतो, शाबू थोडासा मोठा होतो, फुलतो, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला शाबू 5-6 मिनिटांनंतर चांगला फुललेला आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊ. आता एक वाटी खोबऱ्याचा किस तो भाजून घेऊ. खोबऱ्याचा किस आपल्याला जास्त वेळ भाजायचा नाही, थोडंसंच भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं भाजून घेऊ. तर पाहू शकता आपला खोबऱ्याचा किस भाजलेला आहे. असाच भाजायचा आहे, जास्त वेळ भाजायचा नाही. तर आता काढून घेऊ. आता खोबऱ्याचा किस आणि शाबू थंड होऊ देऊ. थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबू बारीक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे. आता इथं मी कढईमध्ये 1 चमचा तूप घेतला आहे. तूप वितळलं की यामध्ये आपल्याला शाबू बारीक करून घेतलेला तो टाकायचा आहे. शाबूचं पीठ हे पीठ आपल्याला 5 ते 6 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. रंग बदलून द्यायचा नाही, सारखं हलवायचं आहे. जसे तुम्ही रव्याचे लाडू करताना रवा भाजता त्याप्रमाणेच हे शाबूचं पीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे. पीठ चांगलं भाजलं की लाडूसुद्धा चांगले होतात.
तर पाहू शकता पीठ आपलं भाजत आलेलं आहे. अजून थोडा वेळ भाजून घेऊ. खूप छान असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. आता आपलं पीठ भाजलेलं आहे, काढून घेऊ. पाहू शकता छान असं भाजलेलं आहे. आता हे थंड होऊन देऊ. तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे बारीक करून घेते. तर हे शेंगदाणे मी भाजून साल काढून घेतले आहेत. शेंगदाणे जास्त बारीक पण करायचे नाही, थोडंसं मोठमोठंच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे जाडसर कूट करायचं आहे. आता हे थंड झालं आहे. यामध्ये आपण खोबऱ्याचा जो किस भाजून घेतला होता तो टाकू. शेंगदाण्याचा कूट केलेला तो पण टाकू. मिक्स करून घेऊ. पाहू शकता मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो मी ठेचून घेतलेला आहे, किसून घेतलेला नाही. तर ठेचून घेतल्यामुळं गूळ काय होतो, थोडासा असा पातळ दिसतो. तर इथं थोडा थोडा करून आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हातावर चोळून अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि जर असं तुम्हाला नाही जमलं तर मिक्सरमध्ये सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये थोडेसे काजू मी कट करून घेतले होते ते टाकू, थोडेसे बदाम ते सुद्धा टाकू, मिक्स करून घेऊ.
आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेते. आपल्याला बारीक करायचं नाही, फक्त मिक्स करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मिक्स झालेलं आहे चांगलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घेतल्यामुळं काय होतं, आपल्याला लाडू चांगले वळवता येतात. पाहू शकता अशा प्रकारे हातामध्ये थोडासा गोळा घेऊन लाडू बनवायचे आहेत. पाहू शकता खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. तर मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. तुम्ही लहान मोठे आकाराचे जेवढं सारण तुम्ही घेता, तुम्हाला लहान करू वाटला तर थोडं सारण घ्या आणि अशा प्रकारे हातामध्ये दाबून तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. इथे मी तुम्हाला एक लाडू फोडूनसुद्धा दाखवते. पाहू शकता खूप छान असे झालेले आहेत. चवीलासुद्धा खूप छान लागतात. सारखा शाबू खाऊन कंटाळा की अशा प्रकारे लाडू करून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता छान लाडू झालेले आहेत. तर चला मग पटकन लाईक करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.